नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्व काही इच्छा स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत स्वामींची इतकी सेवा करूनही आपल्याला कधीकधी अनुभव येत नाही आणि असं प्रत्येक भक्तांकडून आपल्याला पाहायला मिळतं. तर ते अनुभव का येत नाहीत आणि त्याची कारणं काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माहिती तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करू शकता. आता सर्वात पहिलं कारण म्हणजे तीव्र इच्छाशक्ती. तर आपण आपली जी इच्छाशक्ती आहे, आपण स्वामींना काहीतरी मागितलंय आणि त्या गोष्टींसाठी आपली इच्छाशक्ती तीव्र असली पाहिजे. आपण फक्त इच्छाशक्ती धरून चालणार नाही, तर त्या विश्वासाने आपण ते कामसुद्धा केलं पाहिजे. इच्छाशक्ती आपली तीव्र असली पाहिजे, तेव्हाच आपल्याला स्वामींच्या कृपेचा अनुभव घेता येईल. आता बऱ्याच भक्तांचा असं असतं की थोड्याशा दिवसापुरतं काहीतरी काम करतात आणि त्यानंतर इच्छाशक्ती त्यांची डळमळते आणि त्यामुळे कुठेतरी आपल्याला बरोबर नेमकं स्वामी आपल्याला जेव्हा देणार असतात त्याच वेळेला आपण माघार घेतो आणि म्हणून आपल्याला तो अनुभव येत नाही. आणि बरेच जण असं म्हणतात की स्वामींचा अनुभव आम्हाला आलेला नाही. तर खरंच आपण इच्छाशक्ती जर तीव्र असेल तर आपले स्वामी आपल्याला शेवटपर्यंत साथ देत असतात. कारण एकदा स्वामींनी आपला हात धरलाय ना तर स्वामी आपला हात कधीच सोडत नाही. त्यामुळे आपली इच्छाशक्ती कशी आहे, आपण त्या गोष्टीसाठी किती प्रयत्न करतोय प्रामाणिकपणे, या गोष्टीसुद्धा आपण पडताळून पाहणं खूप गरजेचं आहे. उदाहरणार्थ एखाद्याला जर घराची इच्छा असेल तर त्यांनी नुसती इच्छा धरून काहीही होणार नाही. आपण त्या पद्धतीने आपली पावलं, प्रत्येक पावलं उचलली पाहिजेत. स्वामींवरती विश्वाससुद्धा आहे आणि आपण त्या पद्धतीने आपलं कार्य जर करत राहिलो तर स्वामी आपली इच्छा पूर्ण करत असतात. आणि ती इच्छा इतकी तीव्र असली पाहिजे की आपल्याला जसं घर हवं आहे, स्वप्नामध्ये आपण जे घर बघितलेलं आहे तर त्या पद्धतीचं घरसुद्धा आपण जर तीव्र इच्छाशक्ती असेल तर ते बनवू शकतो. आणि हा स्वामींचा अनुभव माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे आपल्यामध्ये जर तीव्र इच्छाशक्ती असेल आणि ते काम पूर्ण स्वामी आपले करणारच आहेत असा विश्वास असेल तर शंभर टक्के ते काम पूर्ण होतं. कारण आज नाही तर उद्या संयमाने आपण जेव्हा काम करू लागतो, सातत्याने तेच काम आणि त्याच कामाचा धावा करू लागतो, तेव्हा स्वामी आपले आपल्यासाठी तो अनुभव देत असतात. तर दुसरं कारण आहे श्रद्धाहीनता. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की श्रद्धा आपली असते, स्वामींवरती असते. आपण कुणीतरी सांगितलंय म्हणून आपण स्वामींची सेवा करत असतो किंवा आपली काहीतरी कामे असतील तर स्वामींना आपण सांगत असतो, परंतु आपली स्वामींवरती खरी श्रद्धा आहे का हे सुद्धा तपासून घेणं खूप गरजेचं आहे. कारण इतरांनी सांगण्यापेक्षा आपला जर आपल्या स्वामींवरती, आपल्या देवावरती तेवढा बॉन्डिंग असेल ना तर आपण नक्कीच आपली इच्छा पूर्ण होते. पण आपल्या आपल्या स्वामींवरती आपण श्रद्धा ठेवतोय आणि थोड्या दिवसांनी दुसरं कोणीतरी कोणत्या देवाचं सांगितलं तर आपण तिथेसुद्धा करतोय आणि त्यानंतर आणि आणखीन कोणीतरी काहीतरी सांगितलं असेल तर तिथेसुद्धा आपण करत आहे. तर अशा वेळेला आपल्याला स्वामींचा अनुभव कधीच येणार नाही येणार नाही आपली इच्छासुद्धा पूर्ण होणार नाही. तर आपल्या स्वामींवरती आपली जर खरंच मनापासून श्रद्धा असेल तर त्यांनाच तुम्ही सांगा आणि तेच आपलं सगळं करणार आहेत. त्यामुळे त्यांच्यावरती विश्वास ठेवून आपण जर जे काम केले ते पूर्ण शंभर टक्के होणार आहे आणि तो विश्वास आपल्या मनामध्ये शंभर टक्के असायलाच हवा.